जय हिंद, वंदे मातरम. आज मी आपल्याला सांगू शकतो की जवान आतंकवादी कस काय बनवला गेलाय, हे केंद्र सरकार कशा पद्धतीने जवानांना यांनी देशद्रोही आतंकवादी बनवलेलं आहे, आज हे सिद्ध झालं. आपण इथं मला मंत्रालयामध्ये घेऊन गेले होते आणि त्यानंतर लाईव्ह सांगतोय तुम्हाला, हे लाईव्ह, हे ना कधी भूत ना भविष्य तुम्ही ऐकलं असेल. हे समोर बघता इथं लेडीज पोलीस कॉन्स्टेबल बिचारे, त्यांची ड्युटी ते करताय, त्यांना तरी सस्पेंड केल्यानंतर त्यांना घेऊन घेता, त्यांना सर्व्हिसमधून जरी काढलं त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे. पण एका सैनिकाला, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी हा महत्वाचा मेसेज आहे, जे आजपर्यंत सर्व्हिसमध्ये घरी पाठवलेले त्यांच्यासाठी हा खूप महत्वाचा मेसेज आहे. त्यांच्यापर्यंत हा एक एक व्हिडिओ माझा पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कशा पद्धतीने आपल्याला देशद्रोही बनवलंय हे त्या सैनिकांना सांगू शकतो की मी मंत्रालयामध्ये गेलो होतो, तिथं अंशु सिंहा I S अधिकारी, अंशु सिंहा I S अधिकारी, Principal Secretary, General Administration Department, Special Inquiry Officer two हे मॅडम होते. ह्या मॅडमांनी काय सांगितलं की बाबा आम्ही दिल्लीला लेटर पाठवलं होतं, त्या दिल्लीच्या केंद्र सरकार मोदी महाराजांनी तिकडून लेटर पाठवलेलं होतं की बाबा हे जे terminate from dismiss from service आहे यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नाही आहे. आणि मी त्याच्यामुळेच सांगत होतो की केंद्र सरकार आकडा सांगा किती जवानांना सेवेमधून बरखास्त निलंबन करण्यात आलं आहे. म्हणजे तो जवानाला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही एक ऍप्लिकेशन पाठवता की याला सैन्यामधून याला पॅरामिलिटरीमधून काढलंय, म्हणजे एक कलंकित सोल्जर आहे, हे देशद्रोही सोल्जर आहे. मग आता ह्या जनरलला, जो जनरल बनलाय कर्णधार चुत्या, त्याला बी सांगतो तुझा बी विद्रोह काढतो आम्ही आता, तुझं बी गळ्यात बॅनर टाकू, तू बी नामर्द आहे, हे गळ्यात टाकून फिरेल, या तर कलंक मिटेल या तर चंदू चव्हाण मिटेल, या तर आम्हाला पाकिस्तानमध्ये जॉबला पाठवा, कारण की तुमच्यामध्ये ती ताकद नाही कलंक मिटवायची. अरे हिजडे, आम्ही देशाची सेवा करतो आणि तुम्ही आम्हाला आतंकवादी घोषित करता, लाजानी वाटत का तुम्हाला? म्हणजे जो जवान देशभक्तीसाठी भावनेसाठी जातो त्याला देशात जीवन जगण्याचा अधिकार का नाही? यासाठीच ही लढाई चालू होती आणि ती सिद्ध झाली. हे बघा, हे कागद बघा, हा मला त्यांनी दिला नाही, मागितला तर. हा जॉईंट सेक्रेटरी आपली मॅडम होती, I S अधिकारी, ती म्हटले की आम्ही म्हणतो मॅडम आम्हाला जीवन जगायचा अधिकारच नाही, आमचं ते एक सर्व्हिसमॅनचं कार्ड छापतं, त्याच्यामध्ये लिहून द्या आतंकवादी या तर देशद्रोही, म्हणजे देश सेवा करा आणि देशभक्त बनवा. आपण देशभावनेच्या भावनेने रात्रंदिवस मेहनत करतो, बॉर्डरवर जाण्यासाठी आपण मेहनत करतो, देशाची रक्षण करण्यासाठी पूर्ण देश त्याच्या मागे उभा राहतो आणि त्यानंतर त्याला जर अधिकाऱ्यांनी पाठवलं घरी, म्हणजेच तो सैनिक एक देशद्रोही सैनिक झाला.
हे सिद्ध होतं. आणि कोणी मर्द असेल, गांडू असेल, एखादी जनरल असो का फांद्रल देशाचा कोणताही असो, त्यांनी जर माझ्यापाशी थोबडं ताणलं तर त्याला मी खुलेआम सांगेल, मी पाकिस्तानी आहे रे, जा काय करणार तू. कारण की हा काही मजाकचा विषय नाही. आम्ही देशाची सेवा करतो. या देशामध्ये आम्ही भगवद्गीतावर कसम खाऊन आम्ही देशाचं रक्षण केलं आणि हा कलंक जो आम्हाला लावला आहे त्या कलंकसाठी या माणसाने सतरा वर्षापासून आवाज उचलला नाही होता, या माणसाने आवाज उचलला. तुमच्या समोर जो इथं रडत होता तो माणूस सुद्धा रडला, त्याच्या डोळ्यातनं पाणी निघालं. तो कलंक मिटवण्यासाठी इथपर्यंत पोहोचला. तो कलंक देशभक्तीच्या भावनेचा नाही होता तर कोणता होता? म्हणून या गांडू जे बनलेले आहेत वरती दिल्लीपासनं, हे मंत्रीगण नेतागण या जवानांचा अधिकाऱ्यांनी छिनलाय. पण जे मोठे मोठे नेता बनतात त्या महाराजांना या देशामध्ये नेता बनवलं जातं, त्यांचा सत्कार केला जातो, त्यांच्या मूर्त्या स्थापन होतात आणि आपले देशाचे सैनिक देशद्रोही केला जातो. आमच्यापेक्षा ते बांगलादेशी आणि ते आतंकवादी चांगले की त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे, पण सैनिकाला नाही आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं दुःख मांडा, कारण की या ज्या परिवारामध्ये यांनी देशद्रोही केलेलं आहे ह्या कलंक आता निघायला टाइम लागणार नाही आणि याच्यामध्ये एकच पर्याय आहे, विद्रोह. यासाठी तुम्ही मला काही म्हणा, यात न्याय देऊन द्या. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम. जय हिंद, वंदे मातरम. आज मी आपल्याला सांगू शकतो की जवान आतंकवादी कस काय बनवला गेलाय, हे केंद्र सरकार कशा पद्धतीने जवानांना यांनी देशद्रोही आतंकवादी बनवलेलं आहे, आज हे सिद्ध झालं. आपण इथं मला मंत्रालयामध्ये घेऊन गेले होते आणि त्यानंतर लाईव्ह सांगतोय तुम्हाला, हे लाईव्ह, हे ना कधी भूत ना भविष्य तुम्ही ऐकलं असेल. हे समोर बघता इथं लेडीज पोलीस कॉन्स्टेबल बिचारे, त्यांची ड्युटी ते करताय, त्यांना तरी सस्पेंड केल्यानंतर त्यांना घेऊन घेता, त्यांना सर्व्हिसमधून जरी काढलं त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे. पण एका सैनिकाला, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी हा महत्वाचा मेसेज आहे, जे आजपर्यंत सर्व्हिसमध्ये घरी पाठवलेले त्यांच्यासाठी हा खूप महत्वाचा मेसेज आहे. त्यांच्यापर्यंत हा एक एक व्हिडिओ माझा पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कशा पद्धतीने आपल्याला देशद्रोही बनवलंय हे त्या सैनिकांना सांगू शकतो की मी मंत्रालयामध्ये गेलो होतो, तिथं अंशु सिंहा I S अधिकारी, अंशु सिंहा I S अधिकारी, Principal Secretary, General Administration Department, Special Inquiry Officer two, हे मॅडम होते. ह्या मॅडमांनी काय सांगितलं की बाबा, आम्ही दिल्लीला लेटर पाठवलं होतं, त्या दिल्लीच्या केंद्र सरकार मोदी महाराजांनी तिकडून लेटर पाठवलेलं होतं की बाबा, हे जे terminate from dismiss from service आहे, यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नाही आहे. आणि मी त्याच्यामुळेच सांगत होतो की केंद्र सरकार आकडा सांगा, किती जवानांना सेवेमधून बरखास्त निलंबन करण्यात आलं आहे. म्हणजे तो जवानाला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही एक ऍप्लिकेशन पाठवता की याला सैन्यामधून, याला पॅरामिलिटरी मधून काढलंय, म्हणजे एक कलंकित सोल्जर आहे, हे देशद्रोही सोल्जर आहे. मग आता ह्या जनरलला, जो जनरल बनलाय कर्णधार चुत्या, त्याला बी सांगतो, तुझा बी विद्रोह काढतो आम्ही आता, तुझं बी गळ्यात बॅनर टाकू, तू बी नामर्द आहे, हे गळ्यात टाकून फिरेल. या तर कलंक मिटेल, या तर चंदू चव्हाण मिटेल, या तर आम्हाला पाकिस्तानमध्ये जॉबला पाठवा, कारण की तुमच्यामध्ये ती ताकद नाही कलंक मिटवायची. अरे हिजडे, आम्ही देशाची सेवा करतो आणि तुम्ही आम्हाला आतंकवादी घोषित करता, लाजानी वाटत का तुम्हाला? म्हणजे जो जवान देशभक्तीसाठी भावनेसाठी जातो त्याला देशात जीवन जगण्याचा अधिकार का नाही? यासाठीच ही लढाई चालू होती आणि ती सिद्ध झाली. हे बघा, हे कागद बघा, हा मला त्यांनी दिला नाही, मागितला तर. हा जॉईंट सेक्रेटरी आपली मॅडम होती, I S अधिकारी, ती म्हटले की आम्ही म्हणतो मॅडम आम्हाला जीवन जगायचा अधिकारच नाही, आमचं ते एक सर्व्हिसमॅनचं कार्ड छापतं, त्याच्यामध्ये लिहून द्या आतंकवादी या तर देशद्रोही. म्हणजे देश सेवा करा आणि देशभक्त बनवा. आपण देशभावनेच्या भावनेने रात्रंदिवस मेहनत करतो, बॉर्डरवर जाण्यासाठी आपण मेहनत करतो, देशाची रक्षण करण्यासाठी पूर्ण देश त्याच्या मागे उभा राहतो आणि त्यानंतर त्याला जर अधिकाऱ्यांनी पाठवलं घरी, म्हणजेच तो सैनिक एक देशद्रोही सैनिक झाला, हे सिद्ध होतं. आणि कोणी मर्द असेल, गांडू असेल, एखादी जनरल असो का फांद्रल देशाचा कोणताही असो, त्यांनी जर माझ्यापाशी थोबडं ताणलं तर त्याला मी खुलेआम सांगेल मी पाकिस्तानी आहे रे, जा काय करणार तू. कारण की हा काही मजाकचा विषय नाही. आम्ही देशाची सेवा करतो, या देशामध्ये आम्ही भगवद्गीतावर कसम खाऊन आम्ही देशाचं रक्षण केलं आणि हा कलंक जो आम्हाला लावलाय त्या कलंकसाठी या माणसाने सतरा वर्षापासून आवाज उचलला नाही होता, या माणसाने आवाज उचलला. तुमच्या समोर जो इथं रडत होता तो माणूस सुद्धा रडला, त्याच्या डोळ्यातनं पाणी निघालं. तो कलंक मिटवण्यासाठी इथपर्यंत पोहोचला. तो कलंक देशभक्तीच्या भावनेचा नाही होता तर कोणता होता? म्हणून या गांडू जे बनलेले आहेत वरती दिल्लीपासनं, हे मंत्रीगण नेतागण या जवानांचा अधिकाऱ्यांनी छिनलाय. पण जे मोठे मोठे नेता बनतात त्या महाराजांना या देशामध्ये नेता बनवलं जातं, त्यांचा सत्कार केला जातो, त्यांच्या मूर्त्या स्थापन होतात आणि आपले देशाचे सैनिक देशद्रोही केला जातो. आमच्यापेक्षा ते बांगलादेशी आणि ते आतंकवादी चांगले की त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे, पण सैनिकाला नाही आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं दुःख मांडा, कारण की या ज्या परिवारामध्ये यांनी देशद्रोही केलेलं आहे ह्या कलंक आता निघायला टाइम लागणार नाही आणि याच्यामध्ये एकच पर्याय आहे, विद्रोह.
यासाठी तुम्ही मला काही म्हणा, यात न्याय देऊन द्या. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम. जय हिंद, वंदे मातरम.
हे घेतलंच नाही का मग कागद तुझे?
आज मी आपल्याला सांगू शकतो की जवान आतंकवादी कस काय बनवला गेलाय, हे केंद्र सरकार कशा पद्धतीने जवानांना यांनी देशद्रोही आतंकवादी बनवलेलं आहे, आज हे सिद्ध झालं. आपण इथं मला मंत्रालयामध्ये घेऊन गेले होते आणि त्यानंतर लाईव्ह सांगतोय तुम्हाला, हे लाईव्ह, हे ना कधी भूत ना भविष्य तुम्ही ऐकलं असेल. हे समोर बघता इथं लेडीज पोलीस कॉन्स्टेबल बिचारे त्यांची ड्युटी ते करताय, त्यांना तरी सस्पेंड केल्यानंतर त्यांना घेऊन घेता, त्यांना सर्व्हिसमधून जरी काढलं त्यांना जीवन जगण्याचा अधिकार आहे. पण एका सैनिकाला, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी हा महत्वाचा मेसेज आहे. जे आजपर्यंत सर्व्हिसमध्ये घरी पाठवलेले त्यांच्यासाठी हा खूप महत्वाचा मेसेज आहे. त्यांच्यापर्यंत हा एक एक व्हिडिओ माझा पोहोचवणं खूप गरजेचं आहे. कशा पद्धतीने आपल्याला देशद्रोही बनवलंय हे त्या सैनिकांना सांगू शकतो की मी मंत्रालयामध्ये गेलो होतो, तिथं अंशु सिंहा I S अधिकारी, अंशु सिंहा I S अधिकारी, Principal Secretary, General Administration Department, Special Inquiry Officer two हे मॅडम होते. ह्या मॅडमांनी काय सांगितलं की बाबा आम्ही दिल्लीला लेटर पाठवलं होतं, त्या दिल्लीच्या केंद्र सरकार मोदी महाराजांनी तिकडून लेटर पाठवलेलं होतं की बाबा हे जे terminate from dismiss from service आहे यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा नाही आहे. आणि मी त्याच्यामुळेच सांगत होतो की केंद्र सरकार आकडा सांगा किती जवानांना सेवेमधून बरखास्त निलंबन करण्यात आलं आहे. म्हणजे तो जवानाला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला तुम्ही एक ऍप्लिकेशन पाठवता की याला सैन्यामधून याला पॅरामिलिटरीमधून काढलंय, म्हणजे एक कलंकित सोल्जर आहे.